नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे, जिल्हा अंतर्गत बदलीबाबत काय अपडेट आहे बघा. ऑनलाईन बदली पोर्टल संवर्ग चार पसंतीक्रम भरण्याबाबत इतरांनी अर्जामध्ये पसंतीक्रम सेव्ह केले असेल किंवा अर्ज सबमिट केला असला तरी त्यांचे पसंतीक्रम आपल्याला दिसत आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं, बदली पोर्टलवर त्यामुळे संवर्ग चारमधील बांधवांनी अधिकची वाट न पाहता आजच आपले अर्ज भरून सबमिट करावे. शेवटच्या दिवशी सर्व्हरवर लोड येऊन ओ टी पीची समस्या निर्माण होऊ शकते, त्यामुळे सर्वांनी आजच स आपले अर्ज लवकर भरावे. शिक्षकांना आपल्या लॉग इनवर इतरांनी भरलेले फॉर्म बघता बघता येतात. तर बघा कसे, ज्यांनी ज्यांना इतरांनी भरलेल्या शाळा बघायच्या असतील त्यांनी स्वतःच्या लॉग इनला इंट्रा डिस्ट्रिक्टवर क्लिक करा, त्यानंतर एलिजिबलवर क्लिक करा, त्यानंतर जिल्हा टाका, तालुका टाका, युडॅस नंबर टाका आणि सिलेक्ट युडॅस किंवा नेम टाका आणि अशा प्रकारे तुम्ही तुम्ही समोरच्याची यादी पाहू शकता. त्यामुळे आपल्या सिनियरने कोणती शाळा टाकली समजल्याने आपल्या चुकलेला पर्याय आपण पुन्हा दुरुस्त करू शकता. संवर्ग चार संवर्ग चार बदली अर्ज विविध कालावधीत फायनल सबमिट न झाल्यास संबंधित शिक्षक विस्थापित राऊंडला न जाता टप्पा क्रमांक सात अवघड जागा भरण्याकरता असलेल्या यादीत समाविष्ट होतील. ऑनलाईन बदलीबाबत व्हिन्सी सॉफ्टवेअर पुणे यांचे महत्त्वाचे महत्त्वाची माहिती नंबर दिलेले आहेत आणि त्यांचा मेल I डीसुद्धा आहे. बघा काय त्यांचा mail I D O T T support at Vinci dot com. त्यानंतर सब संवर्ग चारचा बदली फॉर्म कसा भरावा हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपला व्हिन्सीचाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता आणि तो आपण पाहून फॉर्म भरू शकता. बदली पोर्टलला आपला नंबर टाकून आपल्याला लॉग इन व्हायचा, जिल्हा अंतर्गत इंट्रा डिस्ट्रिक्ट ऑप्शनला क्लिक करायचं आहे, अर्ज अप्लिकेशनला ऑप्शनला क्लिक करायचं आहे, एलिजिबलला क्लिक करायचं आहे, अर्ज पा अर्ज पाहाला असं क्लिक करायचं आहे, पर्याय निवडावा व क्लिक करावं, एक एक पर्याय निवडून सेव्ह कर करत जावं, सर्वात शेवटी ओ टी पी टाकून अर्ज सबमिट करावा. दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा बारा वाजेपर्यंत किती वेळ अर्ज रद्द करू शकता किंवा ऑप्शन बदलू शकता, त्यानंतर मात्र काही बदल करता येणार नाही. बदलीपात्र शिक्षकांची ज्यांची इतर संवर्गातून बदली झाली व अद्यापपर्यंत बदली झाली अशी शिक्षकांची अपडेट बदलीपात्र एलिजिबल टीचर यादी शिक्षकांच्या लॉगिनमध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर यादी एक्सेलमध्ये सुद्धा डाउनलोड करण्याची सुविधा आहे. सर्व शिक्षकांसाठी महत्त्वाची सूचना आहे की बदली पोर्टल बदलीपात्र शिक्षकांची सुधारित यादी अपडेट करून दिलेली आहे. बदलीपात्र यादीतील शिक्षकांनी इतर टप्प्यातून बदली झाली त्यांच्या नावापुढे ट्रान्सफर असं दिसून येईल, बदली झाली नाही त्यांच्या नावापुढे एलिजिबल असं दिसून येईल. बदलीपात्र यादीतील शिक्षकांची इतर टप्प्यातील संवर्गातील शिक्षकांची बदली झालेली आहे त्यांना अजूनही शाळा मिळाली नाही त्यांच्या नावापुढे टॅग असं दिसून येईल. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.